Hello friends, Moms magic किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हा मेंदू वडा खूप छान टेस्टी आणि एकदम स्पंजी असा हा बनवणार आहोत आपण. बघा खुसखुशीत आणि कुरकुरीत. तर बघा हा छान असा हा वडा बनवणार आहोत. त्याच्यासोबत आपल्याला सांबर आणि ही चटणी बनवायची आहे. तर आपण इथे मी घेतलेली आहे डाळ. इथं आपल्याला उडदाची डाळ वापरायची आहे. तर मी 2 वाट्या उडदाची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला इथं 1/4 वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळामुळे आपल्याला इथं खुसखुशीतपणा चांगला येतो आणि छान कुरकुरीत पण होतात हे. तर बघा आता हे छान आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत तांदूळ आणि आपल्याला डाळ ही दोन्ही आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. एक वेळेस मी 2 वेळेस हे धुवून घेतलेले आहे ही डाळ. तर आपल्याला याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यात दुसरं पाणी टाकून ही रात्रभर आपल्याला भिजण्यासाठी ठेवायची. कमीत कमी ही 7 तास किंवा 8 तास जरी ठेवली आणि भिजली कळाली की ते आपल्याला बघा हे आता रात्रभर भिजू घालून झाकून ठेवून द्यायचं आहे. पाणी भरपूर टाका, म्हणजे भरपूर म्हणजे बी 2 वाट्याला 4 वाट्या पाणी टाका, म्हणजे पुरेसे होऊन जाईल भिजू घाल. तर आपली इथं तांदूळ पण भिजलेले आहेत हे दुसरे आणि डाळ पण भिजलेली आहे छान. तर आपल्याला काय करायचं आता हे मिक्सरमध्ये डाळ भिजलेली डाळ बघा छान भिजली आहे. तर आपल्याला याला आता मिक्सरमधून काढायचं आहे. आपल्याला याच्यात पाण्याचा कमी वापर करून छान व्यवस्थित हे काढायचं आणि पाणी नितळून काढायचं आहे, किंवा तुम्ही याच्यातलं पाणी काढून पण टाकू शकता. कमी पाण्याचा वापर करून ही बारीक आपल्याला दळून काढायची आहे आता.
आपल्याला इथे ही मिक्सरमधून काढायची आहे.
तर मिक्सरमध्ये काढताना आपल्याला 1-2 वेळेस असं छान थांबू थांबू आपल्याला मिक्सर फिरवायचं आहे. कंटिन्यू जर चालू ठेवलं तर मिक्सर खराब होण्याचे चान्सेस असतात. आणि आपल्याला खूप कमी पाणी वापरून जर खूपच निघत नसेल, बारीक होत नसेल तर खूप एक अर्धा चमचाच पाणी टाकून आपल्याला परत थोड्या वेळाने मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. ही छान आपली हो इथं झालेली आहे बारीक डाळ. हिला उडद्याच्या डाळीला खूप चिकटपणा असतो त्याच्यामुळे हे मिक्सरमध्ये पण बारीक व्हायला वेळ लागतो. तर आपल्याला ही डाळ आता काढून घ्यायची आहे. आता नेक्स्ट बॅच करायची आहे आपल्याला. दुसरं लगेच दुसरी डाळ आपण दळून घ्यायची. तर इथं आता काय तांदूळ अगोदर काढून घ्यायचे, कारण ह्या चिकटपणा असल्यामुळे जर एकत्र टाकले तर आपल्याला हे निघत नाही. तांदूळ मोठा मोठा राहतो, त्याच्यामुळे आपल्याला अगोदर याची पेस्ट बनवून घेऊत आपण. याची पेस्ट करून घ्यायची. इथं पाण्याचा वापर न करता तांदूळ थोडंसं पाणी तेच बारीक टाकायचं आहे. ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे इथे. बघा बारीक झालेली आहे. परत एकदा फिरवून घेऊ, वाटलंच थोडंसं जाडसर वाटतंय. आणि डाळ तांदूळ थोडा कणी कणी असतो ना, तर वेळ लागतोच. तर आपल्याला ही डाळ टाकून आता त्या तांदळाच्या ह्याच्यात डाळ जरी टाकली तर चालते आणि ते बारीक करून घ्यायचे आपल्याला. बघा ही छान बारीक झालेलं आहे.
व्यवस्थित तरी एकदा फिरवून घ्यायचं आणि आपल्याला हे काढून बघा किती घट्ट आहे. इथं पाण्याचा वापर कमी करायचा आहे आणि ज्यावेळेस आपण याला फेटतो ना त्यावेळेस पण ते ॲटोमॅटिक पातळ होतं आहेच. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढं पाण्याचा वापर न करता हे बारीक करून ठेवायचं. तोपर्यंत आपण काय करू, याला इथं झाकून ठेवू आणि तोपर्यंत इथं सांबार करून घ्यायचं आहे आपल्याला. डाळ इथं माझी शिजलेली आहे, डाळ शिजलेली आहे. इथे मी कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर आणि इथे मी चिंच भिजू घालून ठेवलेली आहे अगोदरच. आपल्याला इथं डाळ बारीक करून घ्यायची, रवीनं हटून घेऊत. फोडणी टाकण्यासाठी तेल, मोहरी. सांबर म्हणलं की आंबट आणि गोड असते त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये भाज्यांचा पण वापर, भोपळा किंवा शेवग्याच्या शेंगा टाकल्या तरी चालतात, पण मी वडे केले की या डाळीला टाकत नाही. सांबर इडली असले ना मग ह्या सर्व भाज्या वापरते. तर इथं कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. कढीपत्ता कमी गॅसवरती आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. लसण अद्रकची पेस्ट, थोडंसं जाडसरच लसण वाटून टाकलेलं आहे आणि टोमॅटो. टोमॅटो छान आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. थोडंसं मऊ पडलं की आपल्याला लगेच इथे तिखट वगैरे टाकायचं आहे. इथे मी लाल तिखट, धने पावडर, सांबर मसाला आणि हळद वगैरे हे सगळे स्पायसेस घेऊन आपल्याला इथे हे छान आता तळून घ्यायचं आहे. टोमॅटो, कारण हे तिखट तळूपर्यंत टोमॅटो पण मऊ पडते, त्याच्यामुळं काय आपल्याला खूप टोमॅटोला मऊ पडू द्यायची गरज नाही. आणि इथे मी चिंचेचं पाणी टाकते. तर हे चिंचेच्या पाण्यामध्ये आपण लगेच या फोडणी टाकताना टेस्ट खूप छान येते आणि त्याच्यात टोमॅटो कांदा पण असा छान तळला जातो आणि शिजला पण जातो. तर आपल्याला हे छान कमी कमी गॅसवरती हे दोन्ही भाजून घ्यायचं आहे. मीठ टाकले चवीपुरतं आणि गूळ, आंबट गोड असल्यामुळे गूळ तुम्हाला आवडत असेल, चिंच नसेल तर ऑप्शनल आहे हे दोन्ही पण हे दोन्ही टाकून घेतलेलं आहे. वरण थोडंसं गरम असलं पाहिजे, नाहीतर चव चेंज होते. गरम करून टाका वरण. डाळ ही बघा छान आपला आता हे तयार झालेलं आहे सांबर पण. ह्याला छान आता उकळी येऊजेपर्यंत थोडीशी कोथिंबीर आणि कमी गॅसवरती छान याला उकळी येऊ द्या. एक उकळी आली की हे तेल पण छान सुटतं आणि बघा हे दिसायला पण मस्त कलर आलेला आहे सांबरला. आता आपल्याला इथं तोपर्यंत आपण लगेच खोबऱ्याची चटणी पण करून घ्यायची आहे. सांबर आणि वडे केले की चटणी तर केलीच पाहिजे. तर मी इथं नारळ खिसून, ओलं नारळ खिसून घेतलेला आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसण, थोडेसे जिरे आणि मीठ, चवीपुरतं मीठ. तर आपल्याला इथे हे मिक्सरमध्ये काढून थोडंसं डाळवं पण आहे, मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आंबट आवडत असले तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं दही पण टाकू शकता. तरी इथं मी तडका दिलेला आहे मोहरी, जिरे आणि आपली लाल मिरचीचा. तरी ही आपली चटणी पण तयार झालेली आहे. खूप कमी वेळामध्ये ही आपली चटणी तयार होते. किंवा वडे आणि चटणी पण छान लागते, पण आमच्या इकडं सांबर, वडे, चटणी करावीच लागते. तरच आहे. संडे म्हणलं की काय दिवसच जातो त्याच्यात. तोपर्यंत आपलं इथं छान पीठ भिजलं असेल मिक्सरमध्ये काढून, तर आपण आता हे वडे करायच्या तयारीला जाऊ आहोत. तर आपल्याला पीठ छान आता मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि इतकं छान फेटायचं आहे की तुम्ही जेवढं छान असं फप्पी पीठ छान फेटताल ना तर तेवढं छान आपला वडा छान फुगतो आणि छान पण होतो, कुरकुरीत आणि खुसखुशीत. आपल्याला छान फेटायचं आहे. कमीत कमी 10 मिनटं तर लागतात बघा हे छान फेटलं की. आणि आपल्याला बघायचं आहे फेटताना पण असं फफी होतं पीठ, असं खूप छान फुलतं हे पीठ. बघा कसं अगोदर कसा घट्टपणा होता आणि याला पातळपणा येतो थोडासा. आणि आपल्याला हे चेक करायचं आहे की जर आपलं समजा हे व्यवस्थित फेटल्या झालं आहे पीठ, तर आपण थोडं वाटीत पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती ते पीठ टाकायचं. जर पीठ आपलं तरंगलं तर म्हणायचं आपलं पीठ आता रेडी आहे वडे करण्यासाठी. तर इथे मी थोडीशी अद्रक खिसून टाकत आहे. अद्रक, मिरची किंवा कोथिंबीर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा टेस्ट छान येते. तर अद्रक खिसून टाकलेलं आहे थोडंसं, किंवा वाटून टाकलं तरी पण चालतं आहे. कोथिंबीर आणि हिरवी मिरची. इथं कोणी कोणी साऊथकडं तर त्याच्यामध्ये का मिरे पण असतात मोठे मोठे वाटून, पण एकच का नाही लागतं म्हणून मी काय टाकत नाही. मिरची पण ऑप्शनल आहे आणि कोथिंबीर पण तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
बघा पीठ किती छान झालेलं आहे. आपल्याला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि प्रत्येक वडा घेताना आपल्याला हाताला तेल लावायचं, नाहीतर हे पीठ हाताला चिटकल्या जातं आहे. बघा एक छान असा गोळा करून घ्यायचा आहे. किती आपल्याला प्रत्येक वेळेस हाताला पाणी लावायचं आहे, पण पाणी लावलं की म्हणजे हाताला अजिबात चिटकत नाही आहे. हे व्यवस्थित दोन्ही हातावर गोल करून घ्यायचा हा वडा आणि मध्यभागी गोल करायचा, कारण तो म्हणजे सर्व बाजूनी छान तळला जाईल आणि कुरकुरीत होतो छान तळला मग. तर आपल्याला असं करून हे सगळे वडे तळायचे घ्यायचे आहेत. बघा हे कसा गोल करायचा आहे. पीठ पातळ जर समजा तुमचं चुकून झालंच तर याच्यामध्ये तुम्ही थोडासा रवा घालू शकता, मोठा जाडसर रवा, आणि त्याला तुम्हाला भिजण्यासाठी ठेवावे लागेल. पण त्याच्यासाठी आपण पाण्याचा कमी वापर करूनच हे करायचं. बघा हे असे वडे तयार झालेले आहेत आणि तेलामध्ये सोडताना खूप हळूवारपणे सोडलं पाहिजे, नसता तेल उडण्याचे चान्सेस असतात. तर बघा असं छोटासा गोल करून हे मस्त असे आपले तर वडे तयार झालेले आहेत. आकार पण मस्त येतो याचा. जर समजा तुम्हाला डायरेक्ट हाताने टाकायचे जर भीतीच वाटत असेल तर काय करा, एक चमचा घ्यायचा थोडासा असं बुडाचा, त्याच्यावर गोल करून पीठ ठेवायचं आणि आपल्याला मध्यभागी त्याच्या हे काय आणि सोडताना खूप हळूवारपणे हे सोडायचे बघा. आणि आपण जर चमचा असा उलटून गेला ना, तेल त्या चमच्यात येण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे आपल्याला तेल पण तिथं चेक करायचं आहे, नाही तर तेल पोळू शकतं. आपण हळूवार सोडताना सरळ केला ना चमचा, त्याच्यात तेल येऊ शकतं. बघा हे वडे आपले तळत आहेत छान कमी गॅसवरती. गॅस कमीच ठेवायची आपल्याला याची फ्लेम आणि हे तळून घ्यायचे आहेत कमी गॅसवरती. आणि हे एकमेकांना चिटकणार, त्याच्यामुळे आपल्याला याला अंतर ठेवलंच पाहिजे, नाही तर चिटकतात एकमेकांना. ह्याचं पीठ खूप चिकट असतं. हे कमी गॅसवरती छान सोनेरी कलर येऊजेपर्यंत आपल्याला तळून घ्यायची जागा झाली की बघा हे हळूवार असे आपल्याला ह्या चमच्याने हे वडे सोडायचे आहेत. थोडा वेळ लागतो, जर पाणी कमी लागलं की चिटकतं, थोडंसं पाणी व्यवस्थित लावायचं आणि आपण आणि तेल पण त्या पळीत आलं नाही, चमच्यात आलं नाही, हे काळजीपूर्वक काढायचं ह्याचं. तर बघा हे आपले रेडी झालेले आहे ते वडे छान आणि मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे आणि खाली चिटकतात. जर शक्यतो नॉनस्टिकचीच वापरायची, जर नसेल तर मग कोणतीही वापरू शकता, नाही तर मग थोडंसं चिटकण्याचं असतं. आधी कधी पण तळताना थोडंसं पसरट घेतलं की म्हणजे काय होतं, भरपूर तळतात आणि लवकर लवकर होऊन जाते. आपल्याला असं करून हे सगळे आता वडे तळून घेत आहे मी. बघा एकदा परत एकदा चमच्याने तेल थोडंसं पाणी लावून घ्या, छान असा गोल उंडा हे करून घ्या. ह्याच्या हाताला पण आपल्याला प्रत्येक वेळेस पाणी लावायचं आहे, हळूवारपणे सोडायचं हे.
मस्त आपले तळून तयार झालेले आहेत वडे. मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. तर आपले हे तयार झालेले आहेत वडे. तर आपल्या इथं वडा, सांभर आणि चटणी. मस्त प्लेटमध्ये 2 वडे घ्यायचे, त्याच्यावरती सांभर टाकायचं आणि त्याच्यासोबत आपल्याला हे खोबऱ्याची चटणी. खूप छान टेस्ट येते याची. बघा मस्त असा अजिबात आपला हा कडक किंवा निब्बर झालेला नाही आहे, एकदम मस्त असा मऊ आणि लुसलुसीत हा वडा तयार झालेला आहे. बघा, आणि सांबार संग तर एक नंबरच याची टेस्ट लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends. आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा तुम्हाला जर उडीद वडे आवडत असेल तर. आणि मस्त असे खुसखुशीत उडीद वडे आपल्या इथं तयार झालेले आहेत. बघा मस्त.